पाच हजार कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता.
आणि आजचे हे चिटर लुटर ज्यांच्यावर चारशे वीस फौजदारी फोर्जरी वगैरे दावे आहेत, असे उदानी सिटीझन फोरम आणि अचानक जागे झालेले वन खाते या जमिनी वन खात्याच्या आहेत असा क्लेम करून करत आहेत, हे ददांत खोटे आहे.
की CIDCO बिवलकरांना जमीन देण्यासाठी हे नकारात्मक होतं. सगळे इंटरनल रिपोर्ट CIDCO चे हे नेगेटिव्ह होते आणि मग नेगेटिव्ह असताना राज्य सरकारने तिथं एक रिपोर्ट नाहीतर एक सकारात्मक रिपोर्ट हा राज्य सरकारकडनं CIDCO ला पाठवण्यात आला, हे असं इथं असणारे अधिकारी आम्हाला सांगतायत आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला. आत्ताशी त्यांच्याशी बोलत असताना आम्ही त्यांना सांगितलं, एकतर एकसष्ट हजार स्क्वेअर मीटर ही जी जागा तुम्ही बिवलकरांना देत आहात ती ताबडतोब तुम्ही तिथं ती थांबवावी, जी काय प्रक्रिया झाली आहे ती त्याला सुद्धा तिथं स्थगिती ही तुम्ही द्यावी. बोलत असताना त्यांनी सकारात्मक उत्तर तिथं दिलेलं आहे. म्हणजे या मोर्चाचा फायदा हा सामान्य लोकांची CIDCO ची पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा सिलिंग ऍक्ट आला होता ही पूर्णपणे चार हजार एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ऍक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी साडेबारा टक्क्याने या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोक आहेत, पॉवरफुल लोक आहेत, सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आता चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण पाच हजार कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता. म्हणजे जेव्हा कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागणार होती त्याच्या पंधरा दिवस आधी शिरसाट इथं आले, पहिली फाईल कुठली क्लिअर केली असेल तर ती बिवलकरांची केली. याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी काळंबेरं आहे आणि इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांची आज तिथं अडचण झालेली आहे. पण आम्ही त्यांना काही कागद मागितलेले आहेत, ते कागद तिथं दिले जातील. आणि अजून एक हास्यास्पद गोष्ट इथं जी घडली म्हणजे ती तशी सिरियस आहे. हास्यास्पद याच्यासाठी की हा जो साडेबारा टक्क्याचा कायदा तो भूमिपुत्रांसाठी, असं दिसतंय की बिवलकर हे भूमिपुत्र नाहीच आहेत, तरी सुद्धा यांना साडेबारा टक्के जमीन का दिली गेली असंही कुठेतरी काही गोष्टी आता समोर यायला लागल्यात. त्यामुळे कागद आम्ही बघू, पण राजीनामा हा तर द्यायलाच लागणार आहे, कारण का याच्यामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालाय. पण कागदपत्र बघितल्यानंतर फक्त शिरसाटांपर्यंतच हा विषय थांबतो का हा राज्य शासनाकडे पण जातो हे मात्र त्या ठिकाणी क्लिअर होईल.
हा काही दिवसापासून वर्तमानपत्रात किंवा आपल्या टीव्हीच्या माध्यमातून किंवा काही संघटनाच्या माध्यमातून एक बिवलकर कुटुंबियांना साडेबारा टक्के अंतर्गत जमीन दिलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी चर्चा होत आहे. त्याबद्दल CIDCOची भूमिका अशी स्पष्ट आहे की जेव्हा उन्नीस सौ सत्तर मध्ये CIDCOची निर्मिती झाली तेव्हा आपण ही जमीन संपादित केली, त्या जमिनीमध्ये आपण कम्पेन्सेशन दिले. त्याच्यानंतर लोकांची मागणीप्रमाणे शासनाने असा निर्णय घेतला की त्यांना साडेबारा टक्के सुद्धा जमीन देण्यात यावा. त्या साडेबारा टक्केची या बिवलकर कुटुंबियांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे बरेच काही पत्रव्यवहार झालेला आहे आणि CIDCOनी आपली भूमिका शासनाकडे स्पष्टपणे मांडलेली होती. शासनाकडे अहवाल गेल्याचे नंतर शासनानेही सुद्धा त्यांचा जो विधी व न्याय विभाग आहे ते इंटरप्रिटेशनचा भाग होता, त्यांचे अभिप्राय घेतल्याचे नंतर शासनाने आम्हाला रितसर एक मार्च दोन हजार चोवीस ला कळवले की यांना साडेबारा टक्केसाठी पात्र आहे. त्या अनुषंगाने विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाने आम्हाला रितसर आदेश दिल्यानंतरच ही बाबीची खात्री केल्याचे नंतर CIDCOनी साडेबारा टक्के योजनेअंतर्गत त्यांना प्लॉट देण्यात आलेले आहे.
सर, असा आरोप होतो की ती वन जमीन होती आणि बिवलकर कुटुंबियांनी CIDCOला सुद्धा फसवलेलं आहे, वन विभागाला फसवलेलं आहे, त्यात किती टक्के आहे?
आता एक मार्च दोन हजार चोवीस चे आदेश आल्याचे नंतर आम्ही त्याचे राधित करण्याची प्लॉट राधित करण्याची कारवाई सुरू केली. त्याचे नंतर जेव्हा ही बातमी वर्तमानपत्रात आली त्याचे नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आम्हाला ऑक्टोबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये लिहिला आणि त्यांनी लिहिला की त्यांची नऊ हेक्टरच्या दरम्यान त्यांची वनजमीन आणि काही सहा हेक्टरच्या दरम्यान त्यांचे मँग्रोव्ह कांदळवन या ठिकाणीच आहे. त्या अनुषंगाने आपण तत्काल याच्यावर पुढील कारवाई करून शासनाकडे अहवाल पाठवला आणि शासनाचे मार्गदर्शन यामध्ये मागितलेले आहे. या आणि या अनुषंगाने जो त्रेपन्न हजार चौरस मीटरचा जो प्लॉट इरादित होता त्याच्या पुढची प्रक्रिया थांबून शासनाच्या मार्गदर्शन आल्याच्या नंतर पुढील कारवाई केली जाईल. तोपर्यंत ते प्लॉटचा वाटप त्यांना करण्यात आलेला नाही आहे.
सर, जमिनीचे लोकेशन कुठे कुठे आहे?
जमिनीचे लोकेशन ते उलवे, उलवे, दापोली, कोपर आणि धारगळ आणि सोनखार.
संजय राऊतांनी आरोप केला पन्नास हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे, त्याबद्दल काय?
याबद्दल मी एकच सांगेल की हा जो सध्याचा इश्यू आहे त्यांची जो साठ हेक्टर पंच्याण्णव आर जमीन संपादित केली त्या बदल्यात साडेबारा टक्केचा जो प्लॉट आहे ते त्रेपन्न हजार चौरस मीटरचा आहे आणि त्याच्यानंतर एक दुसऱ्या प्रकरणामध्ये एक आठ हजार चौरस मीटरच्या प्लॉटचा आहे. आठ हजार चौरस मीटरचा प्लॉट इरादित झालेला आहे आणि त्रेपन्न हजारचा इरादित झालेला आहे, ते वाटप झालेला नाही. तो हा विषय फक्त त्रेपन्न हजार प्लस आठ हजार चौरस मीटरचे निगडीत असून त्याच्या पुढची कुठलीही जमीन त्यांना देण्यात आलेली नाही आहे.
सर, सीड सिडसाला अध्यक्ष झाले तेव्हाच हे सगळं प्रकरण झालं, त्यांना देण्यात आली जमीन.
आता त्याबद्दल जो काही रितसर बोर्डाबद्दल जो प्रक्रिया होते, आता ते कोणी म्हणजे आता अध्यक्ष कोणीतरी असणारच आहे, त्याच्या त्या त्यावेळी जो काही अध्यक्ष होते त्याच्या अनुषंगाने रितसर शासनाची मान्यता घेऊन, जसं मी सांगितलं, विधी विभागाचे अभिप्राय घेऊन पुढील संचालक मंडळाने कारवाई केली.
सर, याला जोडून एक राजकीय प्रश्न आहे. तीस वर्ष अपात्र ठरवलं होतं, त्यानंतर शिरसाट पंचवीस दिवसांसाठी अध्यक्ष झाले आणि त्यांना वीस हजार कोटींची तडजोड करून या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलं, राजकीय आरोप होता.
नाही, मी जसं म्हटलेलं आहे की हा प्रश्न फक्त त्रेपन्न हजार शंभर चौरस मीटर प्लॉट आणि आठ हजार चौरस मीटर प्लॉट तिथपर्यंतच निगडीत आहे. त्याचे पुढचे कुठलीही जमीन आपण देण्यात आलेली नाही.
बंधू आणि भगिनींनो, आज बिवलकर कुटुंबियावरील जी चिखलफेक सुरू आहे आणि खोटे नाटे आरोप सुरू आहेत की ब्रिटिशांनी आम्हाला जमीन इनाम दिल्या, या गोष्टी अत्यंत खेदजनक व अपमानकारक आहेत. आमच्या बिवलकर कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास रचलेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या वेळेपासून आमचे पूर्वज मुघल आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध लढत आहेत. आमच्या जमिनी सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज सरखेल रघोजी आंग्रे यांच्याकडून इनाम म्हणून मिळालेल्या आहेत. पुढे या जमिनी ब्रिटिश सरकारने इनाम जप्त करून ताब्यात घेतल्या होत्या. त्याविरुद्ध कैलासवासी श्री विनायक धुंडीराज बिवलकर यांनी ठाणे कोर्टात डिक्लेरेशनचा दावा दाखल केला आणि तो पुढे प्रिव्ही काउन्सिल म्हणजे त्यावेळचे सुप्रीम कोर्ट हे लंडनला होते, तेथे जाऊन ब्रिटिशांविरुद्ध दावा जिंकला आणि ब्रिटिशांनाच त्यांच्या कोर्टात हरवले आणि जमिनी परत मिळवल्या. आणि आजचे हे चिटर लुटर ज्यांच्यावर चारशे वीस फौजदारी फोर्जरी वगैरे दावे आहेत, असे उदानी सिटीझन फोरम आणि अचानक जागे झालेले वन खाते या जमिनी वन खात्याच्या आहेत असा क्लेम करून करत आहेत, हे ददांत खोटे आहे. मी सध्या परदेशात असून सत्तावीस अठ्ठावीस तारखेस परत येत आहे. त्यावेळेस या जमिनीतील जमिनी संदर्भातील सविस्तर माहिती देणार आहे. यू एल सी कायदा हा आम्हाला लागू होत नाही. हे जे बालिश आरोप करत आहेत त्यांच्या बोलविता धनी कोण आहे ते आम्हाला माहिती आहे. या सर्व गोष्टी आज कित्येक वर्षे आम्ही सहन करत आहोत. जमिनीतील खोटी कुळे, खोटे बिवलकर उभे करून आम्हाला त्रास दिला जात आहे. मी आर्किटेक्ट आहे, प्रोफेसर आहे आणि मी भारतासाठी आर्किटेक्ट निर्माण केले आहेत व करत आहे. या देशासाठी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलेले आहे. आम्ही ब्रिटिशांना घाबरलो नाही तर असल्या फटीचर लोकांना अजिबात घाबरत नाही. आणि या सर्वांना सांगू इच्छितो की या सर्व आरोपात अजिबात तथ्य नाही. त्यावेळी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आमच्याकडे आहे. आज प्रेस नोट रिलीज करत आहे, पण येणाऱ्या काळात मी लवकरच भेटणार आहे. यामध्ये कोणत्याही पन्नास हजार कोटीचा दावा दावा अस्तित्वात नाही, जमीन अस्तित्वात नाही, हे सर्व खोटे आहे. सर्वे नंबर एकावन्नची केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे. ती केस आम्ही हायकोर्टात जिंकलो होतो. CIDCO सुप्रीम कोर्टात गेले आहे व त्यांना इंटेरिम स्टे मिळाला आहे. तिथेही आमचाच विजय होणार आहे. सिडकोने बावन्न हजार चौरस मीटरचा जागा दिल्याचे सांगतात, ती आम्हाला दिलेली नाही. सिडकोच्या विविध भागातील आमच्या जमिनी ॲक्वायर कर केलेल्या आहेत व त्याचा मोबदला आम्हाला देता दिला जातो. तो दिलेला मोबदला व या जमिनीचा संबंध जोडून असा घोटाळा झाला आहे असे दाखवून त्यात या लोकांना खंडणी वसूल करायची आहे. आणि खंडणीखोर वनखाते जे अचानक जागे झाले आहे आणि सगळीकडे वनखात्याच्या जमिनी असल्याचे सांगत आहे. <clears throat> मी तुम्हा स तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की नवी मुंबईचा एअरपोर्ट आमच्या जागेत झाला आहे. जर तिथे वन होते तर एअरपोर्ट स्ट्री धावपट्टीवर झाडे लावा आणि एअरपोर्ट बंद करा.